Big boss Marathi season पाच हा बिग बॉस मराठीच्या इतर सीझन्सपेक्षा सगळ्यात यशस्वी सीझन ठरला आहे. यंदाच्या सीझनने इतर सीझन्सच्या तुलनेत सगळ्यात जास्त टीआरपी मिळवलाय आणि तसंच या सीझनच्या स्पर्धकांना सुद्धा लोकांमध्ये प्रचंड पसंती मिळते. पण आता हा शो एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. सध्या सोशल मीडियावरती एक अनालिटिकल स्क्रीनशॉट व्हायरल होतोय आणि या स्क्रीनशॉटमुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. या स्क्रीनशॉटमध्ये या सीझनचा विजेता अभिजित सावंत ठरेल असं दिसून येते. याआधी घरातनं कोणकोणते कंटेस्टंट बाहेर पडले आहे हे देखील या लिस्टमध्ये दिसून येते आणि त्याचबरोबर आता उरलेल्या आठ सदस्यांमधून कोण केव्हा घराबाहेर जाईल हे सुद्धा या लिस्टमध्ये लिहिलं आहे. या लिस्टनुसार वर्षा, पंढरीनाथ आणि धनंजय हे फिनालेच्या आधी घराबाहेर पडतील असं दिसून येतंय. तर टॉप फाईव्ह मध्ये असतील सूरज, अंकिता, अभिजित, निक्की आणि जान्हवी. या लिस्टमुळे अभिजित सावंत या सीझनचा विजेता ठरेल आणि अंकिता प्रभू वालावलकर या सीझनची रनर अप ठरणार आहे असं दिसून येतं. या लिस्टमध्ये सूरज हा घरातून तिसऱ्या क्रमांकावर बाहेर पडेल असं दिसून येतंय. त्यामुळे सूरज हा पैशांची सूटकेस घेऊन घरातनं बाहेर पडेल असा अंदाज बांधला जातो. याशिवाय जान्हवी ही चौथ्या क्रमांकावर तर निक्की ही पाचव्या क्रमांकावर असल्याचं दिसून येतंय. पण हा स्क्रीनशॉट नक्की खरा आहे का खोटा किंवा या स्क्रीनशॉटमध्ये कितपत तथ्य आहे हे अजूनही सिद्ध झालेलं नाहीये. मात्र या स्क्रीनशॉटमुळे चर्चांना मात्र उधाण आलेलं आहे. तर मंडळी, Big boss Marathi season पाच मध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करताय आणि या सीझनचा विजेता कोणी व्हावा असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.